नमस्कार, मी भार्गवी. तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
परभणी येथील मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी निषेध करत श्रीरामपूर बंदची हाक लावण्यात आली. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील एका पवार नावाच्या व्यक्तीने संविधान प्रतिकृतीची तोडफोड केली. त्याच्या निषेधार्थ दलित समाजाच्या व संविधान प्रेमींच्या भावना तीव्र झाल्या व तिथल्या कार्यकर्त्यांनी रस्ता रोको आंदोलन केले. रस्ता रोको आंदोलन केल्यामुळे तिथल्या सर्व कार्यकर्त्यांना पोलीस प्रशासनाच्या वतीने अटक करण्यात आली. अटक करण्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा भीमसैनिक देखील होता. सोमनाथ सूर्यवंशी हा पोलीस कोठडीत असताना त्याचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. त्याच्या निषेधार्थ श्रीरामपूर शहर व परिसरातील सर्व दलित संघटना व संविधानप्रेमी शांततेच्या मार्गाने श्रीरामपूर बंदची हाक लावून श्रीरामपूर बंद केले. तसेच श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना दिले निवेदन. यामध्ये प्रमुख मागण्या अशा होत्या. परभणी येथील पोलीस कोठडीत मृत्यू पावलेल्या सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या पोलिसांवरती व संविधानाचे तोडफोड करणाऱ्या पवार याच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल करावा. सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू पोलीस कोठडीत झाल्यामुळे त्याचे पोस्टमार्टम इन कॅमेरा करावे. मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला सरकारमार्फत पन्नास लाखाची मदत करण्यात यावी. तसेच परभणी येथील कोम्बिंग ऑपरेशन पोलिसांनी त्वरित थांबवावे व भीम सैनिकांवरील गुन्हे मागे घेण्यात यावे, अशी मागणी संविधान प्रेमी व भीम सैनिकांच्या वतीने करण्यात आली.
परभणी या ठिकाणी संविधानाची तोडफोड करण्यात आली आणि तिथल्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. आंदोलन करत असताना तिथल्या कार्यकर्त्याला पोलिसांनी अटक केली आणि अटक करून त्याला पोलीस कस्टडीमध्ये इतकं मारलं का त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला असं लोकांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यामध्ये मृत्यू झाल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्र आनंदराजे आंबेडकर साहेबांनी बंद केला. त्या अनुषंगाने आम्ही देखील इथं श्रीरामपूरमध्ये सर्व पक्षीय मिळून श्रीरामपूर बंद केला. त्या बंदला देखील श्रीरामपूरच्या व्यापाऱ्यांनी चांगला आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. आणि म्हणून आम्ही जो सूर्यवंशी आहे, सोमनाथ सूर्यवंशी याला जे मारण्यात आलं त्याचं जे पोस्टमार्टम आहे ते इन कॅमेरा केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याचं जे फॉरेन्सिक रिपोर्ट आहे हे देखील इन कॅमेरा केले पाहिजे हे देखील आमची मागणी आहे. अशा पद्धतीत आम्ही इथं या मागणीसाठी श्रीरामपूर बंद ठेवला आहे.
मी Ramadevi Dhivar, Republican Party of India Athawale Uttar Maharashtra उपाध्यक्षा या नात्याने आज या ठिकाणी सर्वच पक्ष, सर्व भीमसैनिक, सर्व पक्षांचे संघटनेचे अध्यक्ष सर्वांच्या वतीने आज श्रीरामपूर बंद आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. तर या श्रीरामपूर बंदच्या निषेधार्थ परभणी येथे झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी एका वकील अशा युवकाचा जेलमध्ये मृत्यू झालेला आहे आणि तिथल्या पोलीस प्रशासनाचा मी प्रथम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करते. कारण त्या ठिकाणी जे कोम्बिंग ऑपरेशन केलं त्यावेळेस निष्पाप असे काही भीमसैनिक, निष्पाप महिला आणि मुलं यांना देखील मारहाण करण्यात आली आणि त्यांना देखील जेलमध्ये टाकण्यात आले. तर या ठिकाणी आज या श्रीरामपूरमध्ये आम्ही बंद असा पुकारला आहे की झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करत असताना सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळाला पाहिजे, त्यांना त्यांच्या परिवाराला पन्नास लाखाची शासनाकडनं मदत मिळाली पाहिजे, त्यांचा फॉरेन्सिक लॅबला मृतदेह तपासणी झाली पाहिजे, अशा आमच्या बऱ्याचशा मागण्या आहेत. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने, भीम सैनिकांच्या वतीने श्रीरामपूरमध्ये चा बंदला चांगला प्रतिसाद मिळाला. व्यापारी वर्गाने आम्हाला सहकार्य केलं, श्रीरामपूर पोलीस प्रशासनाने देखील आम्हाला सहकार्य केलं आणि आता तर श्रीरामपूर आज संपूर्णपणे बंद आहे. आमच्या भीम भीमसैनिकांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही या या ठिकाणी आज आंदोलन करीत आहोत.
परभणी येथे झालेल्या घटनेचा भीमगर्जना सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतोय आणि श्रीरामपूर सर्व दलित संघटनेने जो श्रीरामपूर बंद पुकारला आहे त्या बंदला भीमगर्जना संघटनेच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा देतो.
परभणी में जो घटना हुई कि संविधान का एक आदमी ने अपमान किया, इसका हम अहमदनगर जिला समाजवादी पार्टी की तरफ से जाहिर निषेध करते हैं. और उसमें जो जिसकी मौत हुई उसको जो पुलिस कस्टडी में उसकी मौत हुई, हम सरकार से मांग करते हैं कि उसकी सकुल चौकसी होना और जो अधिकारी वहाँ पर मौजूद थे उन पर तीन सौ दो का गुना दाखिल होना मांगता. और हम सरकार से मांग करेंगे कि ये जो संविधान का अपमान कर रहे हैं, क्योंकि हम एक बात ये सरकार को बोलना चाहेंगे कि इस देश में तुम्हारे को रहना होगा तो डॉक्टर भीमराव अंबेडकर को मानना होगा, डॉक्टर भीमराव अंबेडकर के संविधान को मानना होगा, क्योंकि हम हर संविधान का अपमान बर्दाश्त नहीं कर सकते. और इसमें जो जिसकी मौत हुई, हम सरकार से मांग करते हैं अहमदनगर जिला समाजवादी पार्टी की तरफ से कि उसके घर वालों को पचास लाख रुपए सरकार ने मदद देना. बस इतना कहकर अपनी बात को खत्म करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
आज परभणी या प्रकरणामध्ये जो आमचा भीम सैनिक आहे त्या भीम सैनिकाला पोलिसाच्या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला आहे. त्याचा त्याला न्याय मिळावा याच्या निषेधार्थ आज आम्ही श्रीरामपूर बंद ठेवलेलं आहे आणि या बंदला व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. कारण या परभणीमध्ये जे संविधानाची विटंबना झाली होती त्या विटंबनाच्या निषेधार्थ तिथं बंद ठेवलं होतं. त्या बंदमुळे तिथं पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन केलं आणि त्या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये तिथं तिथले भीमसैनिक हे उचलले गेले होते. त्या उचलल्या गेल्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा पेशाने वकील असलेला आहे. त्या वकील असलेला माझ्या सरकारला प्रश्न आहे का, जर वकिलाला संविधान वाचायचं आहे तर तो दंगलखोर कसा ठरू शकतो? म्हणून माझा त्याला प्रश्न आहे आणि त्या सूर्यवंशीचा त्या मारहाणीमध्ये मृत्यू झालेला आहे. तर त्या मृत्यूच्या मध्ये त्याचा मी पहिल्या घटनेचा निषेध करतो आणि त्याला न्याय कसा मिळेल याच्यासाठी आज आम्ही बंद केलं होतं. आणि माझी शासनाला मागणी का त्या ज्या ज्या कार्यकर्त्याला उचललेलं आहे त्यांचे गुन्हे मागे घ्यावे आणि जे कोमी ऑपरेशन आपण बंद करावे, त्याच्या कुटुंबाला मदत मिळावी अशा आमच्या प्रमुख मागण्या आहे. त्या मागण्या मान्य नाही केल्यास तर भविष्यामध्ये आज नव्हतं उद्या तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन करू, रस्त्यावर उतरू आणि त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही जे वाटेल ते करू. एवढं बोलून थांबतो.
तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिन साद.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी पाहण्याकरिता आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.